माझ्या पायातील चप्पल तूही एकदा घालून बघ. माझ्या पायातील चप्पल तूही एकदा घालून बघ. माझा खडतर प्रवास तूही एकदा जाणून बघ. माझ्या पायातील चप्पल तूही एकदा घालून बघ. माझ्या पायाची तळमळ तूही एकदा जाणून बघ. नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज हटके असा विषय घेऊन मी तुमच्यासमोर आलो आहे. मित्रांनो, चप्पल ही आपल्या आयुष्याचा महत्त्वाचा भाग आहे. आज लोक घरात आणि घराबाहेर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या चप्पल घालत असतात. आजही लोक चप्पल आणि बुटाचे शौकीन आहेत. सर्वसामान्य माणूस अगदी घरासाठी, ऑफिससाठी किंवा इतर ठिकाणी जाण्यासाठी, लग्न समारंभासाठी तर शुभकाळासाठी 3-4 जोड चप्पल हा घेऊनच असतो. त्यात स्त्रियांच्या बाबतीत विचारूच नका. जागतिकीकरण आणि मोठ्या प्रमाणात होणारे उत्पादन यामुळे कमी किमतीत अगदी चांगल्या दर्जाचे चप्पल आता मोठ्या प्रमाणात उपलब्ध होऊ लागले आहेत. अगदी पाळण्यातील मुलापासून ते म्हाताऱ्या आजी आजोबापर्यंत विविध मापांचे, दर्जाचे आणि फॅशनेबल चप्पल, बूट अगदी सहज उपलब्ध होऊ लागले आहेत. मित्रांनो, हा झाला आत्ताचा काळ, पण सुमारे 20 ते 25 वर्षापूर्वी परिस्थिती फार वेगळी होती. 70, 80 आणि 90व्या दशकात जे लोक जन्मलेले आहेत आणि त्यापूर्वी जन्मलेले आहेत त्या लोकांचा अनुभव हा काही वेगळाच आहे. 20 ते 25 वर्षापूर्वीचा काळ हा अगदी देशातील गरिबीचा काळ ओळखला जातो. नुकताच स्वतंत्र झालेला भारत आणि या भारतातील लोक अन्न, वस्त्र आणि निवारा या मूलभूत गरजांसाठी झगडत होते. अशा काळात शोभिवंत चप्पल हा एक चंगळवादी समाजाचे प्रतीक होते. शोभिवंत चप्पल, बूट हे सर्वसामान्य माणसांच्या आवाक्याबाहेर होते. त्या काळात जन्मलेला माणूस हा जन्माला आल्यानंतर अगदी शाळेत जाईपर्यंत आजूबाजूच्या परिसरात फिरण्यासाठी चप्पल ही त्यावेळी काही गरजेची वस्तू नव्हती.
पोरं उघड्या पायाने अगदी गावभर हिंडून यायचे. घातला तर एखादा अंगात शर्ट, नाहीतर चड्डीवर सारं गाव फिरत फिरून यायचे. गावातील दगडमातीचे रस्ते त्याला आणि त्याच्या पायाला अगदी सहजपणे सामावून घेत असत. वाटेतील असलेले दगड हे त्याला अगदी गादीप्रमाणे भासत असत. म्हणूनच अगदी अनवाणी पायाने ही मुलं अगदी गावभर फिरत असत. जेवायला आणि झोपायला अशी मुलं घरी येत, नाहीतर गावभर उकिरडे नाहीतर शेतावरील माती फुकत बसलेली असायची. मुले सहजपणे अनवाणी पाय घेऊन अगदी गावभर नव्हे तर सारा परिसर गुंडाळून टाकत असत. घरच्या परिस्थितीशी जुळवून घेण्याची शिकवण ही मुलांना अगदी याच काळात मिळत असत. फक्त बाहेर एका गावावरून दुसऱ्या गावाला जाण्यासाठी मुलं चप्पल वापरत असत. ती सुद्धा साधी स्लीपरची असायची. सकाळी गावातून निघालेला मुलगा संध्याकाळी आपली पाठ चिखलाने लाल करून अगदी विविध रंगाने रंगून येत असे. अशी ही परिस्थिती मुलं अगदी आनंदाने स्वीकारत होती. पुढे मोठी झाल्यानंतर शाळेत जाण्यासाठी मास्तरांच्या भीतीने काहीशा प्रमाणात चप्पल वापरायचे. अगदी आईवडिलांकडून मोठ्या मुश्किलीने चप्पल घेत, पण अनवाणी पायाने जायची सवय असल्याने ती सकाळी शाळेत चप्पल घालून जात, पण महाभाग संध्याकाळी चप्पल शाळेतच विसरून यायचे. संध्याकाळी घरी यायला उशीर झाल्यानंतर, म्हणजे खेळून वगैरे आल्यानंतर, मग रात्री आठवण झाली की जीव अगदी टांगणीला लागायचा. मग सकाळी अगदी उठल्या उठल्या शाळा गाठून पहिला चप्पल शोधत बसायचा. अशा वेळी चप्पल भेटली तर नशीब, नाहीतर आई वडिलांचा मार हा ठरलेला असायचा. मित्रांनो, अशा प्रकारे चप्पल ही लहान मुलांच्या आयुष्यात काही काळ महत्त्वाची नव्हती, कारण बिनचपलेचे अनवाणी मुलं ही अगदी सारा गाव धुंडाळत बसायचे.
एखादी चड्डी घालून, एखादा टायर घेऊन तो टायर अनवाणी पायाने बडवत सारे गावभर हिंडायचे. जन्माला आलेली मुलं अगदी चालू लागल्यानंतर या दगडमातीच्या रस्त्यांवरती अगदी बिनधास्तपणे भटकत असत. जसजशी मोठ्या वर्गात मुलं जायला लागली, तसतशी त्यांना चपलांची सवय व्हायला लागली. मग नेहमी तसे चप्पल वापरू लागले. अगदी आपली चप्पल धुवून नीट नेटके ठेवून ते चप्पल घालून शाळेत जायचे. चप्पल म्हणजे हो, आज फॅशनेबल चप्पल नसायच्या त्यावेळी, तर चप्पल म्हणजे ती जाड स्लीपर असायची. अगदी जाड स्लीपर त्यावेळी घ्यायला लोक आवडीने घ्यायचे. नवी कोरी जाड स्लीपर मुलांना मिळाली की त्यांचा आनंद गगनात मावेनासा व्हायचा. तीच चप्पल शाळेत जाण्यास, खेळण्यास, बाहेर जाण्यास आणि शुभ एखाद्या सणाच्या दिवशी, एखाद्या लग्नकार्याच्या दिवशी वापरण्यास ते सुरुवात करायचे. ज्यांचे आई वडील किंवा इतर नातेवाईक मुंबईला असायचे, ते लोक दिवाळीच्या सुट्टीत मुंबईला गेले तर सुंदर असे बूट घालून यायचे. खरंच आम्हाला त्या मुलांचा हेवा वाटायचा की किती नशिबवान आहेत ती मुलं की ज्यांना ह्या वयातही बूट वापरायला मिळायची. अशा प्रकारे चप्पल ही मुलांच्या आयुष्यात अगदी बदल घडवून आणत होती. जसजशी मुले पुढे जात होती, तशी चपलांचे प्रकारही बदलत होते. मित्रांनो, ही पिढी सोशिक होण्यास इथपासूनच सुरुवात झाली होती. या चपलेने खूप काही शिकवले. अगदी चप्पल झिजू नये म्हणून खेळतानाही ते बाजूला काढून ठेवत असत. एकदा घेतलेली चप्पल ही कमीत कमी वर्षभर टिकली पाहिजे असे मुलांचं टार्गेट असायचं आणि त्यात या मुलांना समाधान वाटायचं. पुढे प्राथमिक शाळा पूर्ण झाल्यावर माध्यमिक शाळा ही गावच्या मध्यवर्ती ठिकाणी असायची. त्यामुळे मुलांना 6 ते 7 किलोमीटर पायपीट करावी लागायची आणि या प्रवासात साथ द्यायची, मोलाची साथ द्यायची ती ही चप्पल. वर्षाला जी एक जोडी चप्पल लागायची ती आता महिन्याभरात एक जोडी पुरेनाशी झाली होती, कारण चालत पायपीट एवढी करावी लागत होती की घेतलेली चप्पल ही महिन्याभरातही झिजून जायची. अशा प्रकारे एका महिन्यात घेतलेली चप्पल महिन्याच्या अखेरपर्यंत अगदी पार भोकं पडून संपायची. त्यातल्या त्यात ती जोडी 2 ते 1.5 महिने टिकवण्यासाठी मुलं एक शक्कल निवडत असत. शाळेचा रस्ता हा विविध गावातून जात असे. अशा वेळी रानावनातून जाताना चप्पल उलटी घातली जायची, म्हणजे उजव्या पायाची चप्पल डाव्या पायात आणि डाव्या पायाची चप्पल उजव्या पायात, जेणेकरून आपण जेव्हा चप्पल घालतो तेव्हा ही चप्पल एका बाजूने झिजत असते आणि एका बाजूने त्याची झीज होत नसते. ही झीज टाळण्यासाठी उलटी चप्पल घालून, म्हणजे उजव्या पायाची चप्पल डाव्या पायात आणि डाव्या पायाची चप्पल उजव्या पायात, असे करून मुलं आपली चप्पल ही झीज होण्यापासून थांबवत असत. म्हणूनच त्यांचा बॅलन्स साधण्याची ही करामत आजही कामाला येत आहे. कितीही संकट येवोत, कितीही सामना होत, कितीही आभाळ कोसळलं तर मित्रांनो, या चपलेच्या माध्यमातूनच या आयुष्याचा बॅलन्स साधण्याची करामत या मित्रांनी आजपर्यंत केली आहे. बॅलन्स साधण्याची ही करामत म्हणजे मित्रांनी आईवडिलांना केलेली मदतच करण्याची वृत्ती आहे हे आपल्याला सांगता येईल. महागडे चप्पल कोणाकडे नसायचे. अगदी हाताच्या बोटावर मोजण्या इतक्या मुलांच्याकडे महागडे चप्पल असायचे. पण एवढ्या लांब जाण्यासाठी कोणीतरी सायकल देईल हे स्वप्नच राहिलं आणि ते कधी पूर्ण झालंच नाही. अगदी पावसाच्या दिवसात एखादा स्वस्त सँडलचा जोड मिळाला तर ठीक, नाहीतर स्लीपरला मागून जाड रबर बँड लावून स्लीपरलाच सँडल बनवायचो. मित्रांनो, खरंच किती सोशिक होते ते मुलं. वर्षातून एखादा कपड्याचा जोड मिळाला तर आनंद वाटायचा आणि आईवडिलांचा अभिमान वाटायचा. अशा प्रकारे शाळेत जाताना दुसऱ्यांसाठी कसे जगावे याची शिकवण जणू या चपलांनीच आम्हाला दिली होती. पुढे कनिष्ठ महाविद्यालयात जाण्यासाठी तालुक्याच्या गावी जावे लागे. तेव्हा तेथे जाण्यासाठी स्लीपरच्या जागी थोडीशी सुधारित चप्पल आली. चप्पल घालून अगदी दिमाखात कॉलेजमध्ये जात असू. अगदी कॉलेजच्या जीवनापर्यंत, कॉलेज संपेपर्यंत स्वतःचे बूट असे कधी मिळालेच नाही. त्यामुळे सरळ साधी अशी वाटणारी चप्पल आम्हाला प्यारी वाटू लागली होती.
त्यासाठी कधी कोणाशी तक्रार केली नाही. तर अशा प्रकारे चप्पल ही आमच्या आयुष्यातील अविभाज्य घटक होती. मित्रांनो, एकदा मी मित्राच्या बहिणीच्या लग्नात वडिलांचे बूट घालून जाण्याचा प्रयत्न केला होता, पण साईज मोठी असल्याने कापडाचे कपडे टाकले होते पुढे. त्यावरून एक मित्र हसला होता आणि तेव्हापासून कानाला खडा लावला होता की दुसऱ्याचे बूट कधी घालणार नाही. अशी आमची चप्पल म्हणजेच आमचं जिणे झालं होतं. आज ही चप्पल आज कित्येक वर्ष आम्हाला या चपलेने साथ दिली आहे. विविध फॅशनेचे चप्पल आज फार मोठ्या प्रमाणात आले आहेत, पण या चपलेनेच आमचं आयुष्य घडवलं आहे. तर अशा प्रकारे या चपलेच्या साहाय्यानं नदी, नाले, डोंगर पार करून अगदी या आयुष्याच्या पटलावर आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहिलो आहोत. आज वेगवेगळ्या प्रकारचे चप्पल, वेगवेगळ्या प्रकारचे बुटाचे जोड माझ्याकडे उपलब्ध आहेत, पण या चपलेनेच मला आयुष्यात पुढे जाण्याचं शिकवलं आहे. तर मित्रांनो, हा होता तुमच्यासाठी खास चपलेने दिलेली शिकवण कशा प्रकारे होती हे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, लहानपणाचा हा आनंद केवळ वेगळा असतो आणि त्यावेळी स्वीकारलेले व्रत हे अगदी जन्मभर आपल्याला प्यारं असतं. मग ते चपलेच्या बाबतीत असो का दुसऱ्या बाबतीत असो, कारण ही चप्पल अशी होती की ज्याने गरज असताना आपल्याला पावलोपावली आपली भासत होती. अगदी आरामदायीरित्या ती आम्हाला शाळेत पोचवत होती, आरामदायकरित्या आपल्याला कॉलेजात पोचवत होती. तर अशा प्रकारे चपलेची आठवण. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या मित्रांनाही चपलेच्या बाबतीत आठवणी येतील. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि खास तुमच्यासाठी चपलेचा इतिहास, चपलेच्या कारखान्यांचे फोटो आणि विविध चपलांचे फोटो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. आणि सर्वात शेवटी ही आपली प्यारी स्लीपर चप्पल. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.